अतिशय सुंदर आणि सर्वांपेक्षा वेगळा असा सुंदर शालेय परिपाठ आपण पाहणार आहोत. आदरणीय मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय शाळेतील सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांचे आजच्या शालेय परिपाठात मनपूर्वक स्वागत. परिपाठाची सुरुवात करताना या सुंदर ओळी म्हणाव्याशा वाटतात. नवी पहाट नवा उत्साह, नवे स्वप्न उराशी, ज्ञानाच्या वाटेवरती चालूया सारे हर्षी. सर्वप्रथम आपण ईश्वराचे स्मरण करूया. येथे प्रार्थना सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचे नाव लिहायचे आहे. देवा दे आम्हा बुद्धी सद्बुद्धीचा प्रकाश, सत्यसेवा परिश्रम घडवो आमचा श्वास. यापुढे पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. येथे आपण आपल्या परिपाठाच्या क्रमानुसार राष्ट्रगीत व प्रतिज्ञा सादर करावी. यानंतर बातम्या. आता आपण आजच्या महत्त्वाच्या बातम्या ऐकूया. बातम्यांसाठी विद्यार्थी नाव लिहायचं आहे. दररोज एक चांगला विचार आपले जीवन घडवत असतो आणि आजचा सुविचार सादर करतोय. विद्यार्थ्याचं नाव लिहायचंय. मेहनत ही किल्ली आहे यशाच्या प्रत्येक दाराची, स्वप्ने तीच पूर्ण होतात ज्यांना साथ आहे असते प्रयत्नांची. वाढदिवस किंवा सूचना असल्यास आज आपल्या शाळेतील काही विद्यार्थी किंवा शिक्षकांचा वाढदिवस आहे, त्यांना आपण टाळ्यांच्या गजरात शुभेच्छा देऊया. हसत खेळत वाढावे, नाव उज्ज्वल करावे, आई वडील गुरुजनांचे स्वप्न पूर्ण करावे. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला वेगळा शालेय परिपाठ हवा असेल तर तोही तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. यानंतर दिनविशेष छोटा संदेश. शिस्त, वेळ आणि परिश्रम हेच यशाचे सूत्र, विद्यार्थी जीवनात घडते उज्ज्वल भविष्याचे मूर्त. शिक्षकांचे मार्गदर्शन. आता आपल्या शिक्षकांचे मौल्यवान मार्गदर्शन ऐकूया. तुमच्या शालेय परिपाठात अधिक काही घेतले जात असेल तर त्याचाही यामध्ये समावेश करावा. आजच्या परिपाठाचा समारोप करताना या ओळी म्हणू इच्छिते. ज्ञानशिस्त संस्कार घेऊ सोबत रोज, यशाच्या शिखरावरती फडकवूया ध्वज. यासह आजचा शालेय परिपाठ येथे समाप्त होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी शिस्तीत आपल्या वर्गात जावे. अशा प्रकारे आपण सुंदर शालेय परिपाठ पाहिला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.